लहान मुलं व जंत याचा अगदी जवळचा संबंध आहे. आपण लहान मुलांना जेव्हा डॉक्टरांकडे घेऊन जातो, पहिला प्रश्न असा विचारला जातो की बाळाला जंत होत आहे का, जंताचं औषध दिलंय का? तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय का, हे जंत का निर्माण होतात, याची काय कारणं आहेत, जंत निर्माण झाल्यामुळे कुठल्या पद्धतीचे लक्षणं दिसतात, जंताचा बाळाच्या आरोग्यावर, लहान मुलांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो? मित्रांनो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, जंत कमी करण्यासाठी आपल्याला कुठल्या पद्धतीची औषधं घरी वापरता येतात त्याविषयी देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी doctor Sachin Gaikwad, M D Ayurveda, संचालक Vishwankur Ayurveda व पंचकर्म केंद्र, तुमचं या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम जंत का निर्माण होतात हे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, लहान मुलांना जर माती खाण्याची सवय असेल, पेन्सिल खाण्याची सवय असेल, जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाण्याची सवय असतील, पॅकिंगचे पदार्थ जास्त खाण्यामध्ये येत असेल, शिळे पदार्थ किंवा अस्वच्छ जागेतले जास्त पदार्थ जर खाण्यात येत असेल तर लहान मुलांच्या किंवा तरुण व्यक्तींच्या किंवा वृद्ध व्यक्तींच्या पोटामध्ये देखील जंत निर्माण होण्याची शक्यता असते. असे का होते मित्रांनो? माती जर पोटामध्ये गेली तर त्याचं व्यवस्थित पद्धतीने पचन होत नाही, तशीच ती पोटामध्ये राहते, काही दिवसांनी ती सडते व त्यामध्ये पुढे चालून जंत किंवा worms निर्माण होण्याची शक्यता असते. तुम्ही म्हणाल तर आमच्या घरामध्ये तर माती नाही, त्यामुळे मुले माती खाण्याचा तसा काही प्रश्न येत नाही. परंतु आपण प्रदूषणाचा विचार करत नाही. आजूबाजूला सुरू असलेलं कन्स्ट्रक्शन, धूळ, धूर या सगळ्या गोष्टी आपल्या श्वासाद्वारे नाकामध्ये, पोटामध्ये जाऊन त्याचा परिणाम देखील माती खाल्ल्याप्रमाणेच येत असतो. त्याचप्रमाणे जास्त गोड खाण्याची सवय मुलांना असेल, जसे गोड पदार्थ आहेत, गूळ आहेत किंवा बेकरीचे पदार्थ आहेत, मैद्याचे पदार्थ आहेत, या गोष्टी देखील पोटामध्ये जाऊन पुढे चालून जंत निर्माण करत असतात. तुम्ही जर जास्त प्रमाणात पॅकिंगचे पदार्थ खात असाल तर खूप दिवसाचे राहणारे हे पॅकिंगचे पदार्थ पुढे चालून सडून त्यामध्ये देखील worms निर्माण होण्याचे, जंत निर्माण होण्याची शक्यता असते. मित्रांनो, शिळे पदार्थ किंवा अस्वच्छ जागेमधील पदार्थ हे तर खाण्यासाठी अयोग्यच आहे, याविषयी फारशी चर्चा न केलेलीच बरी. जंत निर्माण झाल्यावर कुठल्या पद्धतीची लक्षणे दिसून येतात ते आपण आता बघूया. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा रुग्णांमध्ये माती खाण्याची सवय असते, जास्त गोड पदार्थ खाण्याची सवय असते, रात्री झोपल्यानंतर किंवा सकाळी उठल्यानंतर अशा मुलांमध्ये लाळ गाळण्याची सवय असते, रात्री झोपेमध्ये मुलं दात खातात, रात्री झोपेमध्ये अंथरुणावर सू करण्याची सवय देखील या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. असे जे मुलं आहेत ते रात्री शक्यतो करून पालथं झोपण्याला जास्त प्रेफरन्स देतात, कारण पोटामध्ये जंत असल्यामुळे यांचं पोट दुखण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असतात. या मुलांना संडासच्या वेळेस गुदमार्गाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खाज येते. अशा मुलांमध्ये चेहऱ्यांवर पांढरे डाग निर्माण होण्याची शक्यता असते. ज्यांचे जे नख आहेत त्या ठिकाणी देखील पांढरे डॉट निर्माण होत असतात. चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणावर खाज येणे किंवा अंगावर पित्त उभरणे अशी देखील काही लक्षणं जंत असणाऱ्या मुलांमध्ये निर्माण होत असतात. मित्रांनो, आपल्या लहान मुलांमध्ये यापैकी काही लक्षणं दिसत असतील, या मुलांमध्ये जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाण्याची सवय असेल, माती खाण्याची जर हिस्ट्री असेल तर आपल्या पाल्यांमध्ये किंवा लहान मुलांमध्ये जंत निर्माण होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते. अशा वेळेस तुम्ही तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने जंत कमी करण्याच्या हिशोबाने औषधं अवश्य घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की जंत ही फक्त लहान मुलांनाच निर्माण होतात का? तर असे नाही, तरुण व वृद्ध व्यक्तींना देखील जंत निर्माण होण्याची शक्यता असते. पण जास्त प्रमाणामध्ये लहान मुलांना जंत होत असतात, कारण लहान मुलांची प्रकृती ही कफ प्रकृती असते. लहान मुलांना गोड पदार्थ जास्त खाण्यात आवडतात, जास्त गोड पदार्थ त्यांच्या आहारामध्ये असतात. खाण्याच्या पदार्थांविषयी त्यांना विशेष ज्ञान नसल्यामुळे चुकीचे पदार्थ देखील खाण्यामध्ये येत असतात. त्यामुळे लहान मुलांमध्ये जंत जास्त होण्याची शक्यता असते. जंत निर्माण झाल्यानंतर कुठल्या प्रकारचे आजार निर्माण करतात? मित्रांनो, अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये जंतांविषयी सविस्तर वर्णन करण्यात आले. जंत का निर्माण होतात, त्याची कारणे किती, जंतांचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत व हे जंत निर्माण झाल्यामुळे कुठले आजार निर्माण होतात याविषयी देखील सविस्तर सांगितले आहे. अष्टांग हृदयकार असे सांगतात की जंत निर्माण झाल्यामुळे सर्व प्रकारचे आजार ही होऊ शकतात. मुख्यतः लहान मुलांमध्ये होणारे आजार वेगळे आहेत. लहान मुलांमध्ये मुख्यतः त्यांची पचनशक्ती कमी होते, आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही. आहाराचं व्यवस्थित पचन न झाल्यामुळे त्यांची शारीरिक व मानसिक वाढ व्यवस्थित होत नाही. चांगल्या पद्धतीचा आहार घेऊन देखील त्यांची तब्येत बारीकच राहते, एकदम शिडशिडीत राहतात. अशा मुलांमध्ये त्यांची उंची व्यवस्थित वाढत नाही. मुलींमध्ये पुढे चालून पाळीच्या संबंधाने त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने त्यांच्या शारीरिक व मानसिक विकासावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. त्यांचा बौद्धिक विकास देखील जंत झाल्यामुळे व्यवस्थित पद्धतीने होत नाही. जंत असणाऱ्या मुलांची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती कमी असते. असे मुले सारखे आजारी पडत असतात. सर्दी, खोकला, दमा, अस्थमा अशा पद्धतीचे आजार या मुलांमध्ये जास्त प्रमाणात होताना दिसून येत राहतात. शरीरामध्ये रक्ताची कमतरता देखील निर्माण होते, कारण जंत निर्माण झाल्यामुळे शरीरातील रसरक्ताचे जे धातू आहेत त्यांचं योग्य पद्धतीने पोषण होत नाही. त्यामुळे जर आपल्या लहान मुलांना जंत निर्माण झालेले असेल तर फक्त एक अल्बेंडाझॉलची गोळी देऊन भागणार नाही. याविषयी आपल्याला सविस्तर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. जंत निर्माण झाल्यानंतर आपण काय उपचार केले पाहिजे? मित्रांनो, आयुर्वेदीय ग्रंथानुसार जंत निर्माण झाल्यावर दोन पद्धतीच्या ट्रीटमेंट आपल्याला करणं गरजेचं आहे. एक आहे कृमिघ्न व दुसरी आहे कृमीपातन. कृमिघ्न म्हणजे काय, तर जे पोटामध्ये असणारे जंत आहे त्यांचा नाश करणे व कृमीपातन म्हणजे काय, गुदमार्गाद्वारे या जंतांना शरीरातनं बाहेर काढणे. जोपर्यंत शरीरामध्ये असणारे पूर्ण जंत त्यांची अंडी पूर्णपणे बाहेर जात नाही तोपर्यंत शरीरातले जंत हे समूळपणे नष्ट होऊ शकत नाही. त्यामुळे ही जंताची ट्रीटमेंट आपल्याला वारंवार करावी लागते. यासाठी आपण काही आयुर्वेदिक औषधं देखील वापरू शकता. यामध्ये विडंग असेल, ब्राह्मी असेल, पळसपापडी असेल किंवा शेवगा बीज आहे याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. विडंगापासून निर्माण केलेलं विडंगा अरिष्ट आहे, ब्राह्मीपासून निर्माण झालेली ब्राह्मी वटी आहे, यांचा आपण तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली सेवन करू शकतो. त्याचप्रमाणे शेवगा बीज आहे ते आपण आठवड्यातनं एक ते दोन वेळेस या शेवगा बीजाची भाजी जर लहान मुलांना दिली त्याचा देखील उपयोग शरीरातली कृमी कमी करण्यासाठी होत असतो. त्याचप्रमाणे ही कृमिघ्न ट्रीटमेंट करत असताना शरीरामधले असणारे जे कृमी आहे ते शरीरातनं बाहेर पडण्यासाठी पोटा साफ करणारी औषध देखील घेणं गरजेचं आहे. एरंडेल तेल असेल, हरितकी चूर्ण असेल किंवा गंधर्व हरितकी असेल, या पोट साफ करणाऱ्या गोष्टी देखील आपण लहान मुलांना आठवड्यातनं एक वेळेस देणं गरजेचं आहे. आहारामध्ये देखील तुम्हाला बदल करणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणात गोड पदार्थ असतील, बेकरीचे पदार्थ असतील, मैद्याचे पदार्थ असतील, जास्त पॅकिंगचे पदार्थ असतील, शिळे पदार्थ असतील किंवा इतर जंत निर्माण करणारे जे काही पदार्थ आहेत हे आपण आहारातनं पूर्णपणे टाळले पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर आपल्या आहार विहारामध्ये बदल केला तर लहान मुलांना असणारे जे जंत आहे ते सहज कमी येतील. मित्रांनो, तुमच्याही पाल्यांना जर अशी काही समस्या जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करा. धन्यवाद.